आज असा एक मोठा पोपट झाला आमच्यासोबत की जे आम्ही सक
गुड मॉर्निंग गाईज. आज गौरवला सुट्टी आहे आणि गौरव झोपलेला होता. आज मला पण झोप लागली. सहा वाजता मला ते घ्यायचं होतं पावडर, पण लक्षातच नाही राहिलं, उशीर झाला. आज झोप खूप भयंकर लागली.
आज टेस्ट आहे, एक Blood Test आहे, त्यासाठी हे घ्यायचं पाऊच.
पूर्ण घ्यायचं आहे? नाही ना, पहिलं माहिती कर. तर ते पॅकेट जे दिलेलं आहे ते पाण्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर दोन तासांनी ती टेस्ट करणार. सो दोन तास मला काही खायचं नाही आहे. तसंही पण थायरॉईडच्या मेडिसिन घेतल्यानंतर एक तास काही खाय खात नव्हती, पण आता दोन तास नाही खायचं आहे आज. बघू किती वेळ कंट्रोल होतं तर, पण आता टेस्ट करायची आहे तर करावंच लागेल. सहा वाजले ना, थोडं थंड पाण्यातच दे ना, खाली पोट तसं जाणार नाही ते. चलो आता ते घेऊन घेतो आणि थोड्या वेळ परत कामं करते. म्हणजे मग दोन तासांनी हॉस्पिटलला जायचं आहे सकाळी सकाळी. आज फर्स्ट टाईम असं आहे की आम्ही एवढ्या सकाळी उठलो आहे हॉस्पिटलसाठी. अदरवाईज हॉस्पिटलला एवढ्या सकाळी आम्ही जात नाही. तर टेस्टसाठी जायचं आहे, दोन तासानंतर बोलवलेलं आहे. बघू आज काय होतं. तर परत आज सोनोग्राफीसुद्धा आहे सेवन मंथची, तर ते सुद्धा माहिती पडेलच लवकर का काय आहे काय नाही. तर आज आणि सोनोग्राफी I think तरी मला असं वाटतं जर दुपारच्या वेळेत हॉस्पिटलमध्ये होत असेल तर दुपारीच करून घेणार आज, कारण मग सायंकाळच्या वेळेस जरा उशीरच होतो, कारण कामं वगैरे व्हायचे राहतात, तर मग खूप उशीर होतो. दुपारीच बघू, दुपारी सोनोग्राफी करून घेऊ जाऊन.
A few moments later.
हे तर ताकसारखं दिसत आहे, छाछ. सकाळी सकाळी काही न खाता मी राहत नव्हती, आज मला दोन तास राहायचं आहे. किती भयंकर त्रास.
G seventy five G twenty summit झालो तर जी सेवन्टी फाईव्ह समिट आहे.
अबे साले.
एक ग्लुकोज ग्लुकोजची एक टेस्ट असते, त्याच्यासाठी असते.
कशासाठी असते? हम्म याची टेस्ट कशी असेल मग?
ओके.
बापरे, दिसण्यावरूनच एवढं भयंकर वाटत आहे.
हम्म हम्म
पूर्ण पॅकेट दिलं, कमी तर द्यायचं होतं.
पूर्णच पॅकेट द्यावं लागते.
भगवान श्री स्वामी समर्थ.
साखर आहे याच्यामध्ये पूर्ण. पूर्ण गोड आहे.
हम्म.
बसून बसून थोडं थोडं प्यायला लागतं.
कंझ्युम इमिडिएटली म्हणते घे, पण थोडं थोडं नको, पटपट पी, हळू पी.
तर कंझ्युम इमिजिएटली, त्यात हळू बी.
बात तो सही है.
पागलच होणार.
हे असे असे काय कोणत्या कोणत्या टेस्ट राहते हे मी तर पहिल्यांदाच.
पूर्ण खाली बसलेलं ते.
हा तर घोळ ना त्याला. तर पहिल्यांदाच पाहिली मी जी सेवन्टी फाईव्हचं समिट.
यात पाणी पाहिजे थोडंसं,
घेऊन त्यातलं पाणी.
कारण ते मला असं वाटतं एवढं पॅकेट नाही घ्यायचं होतं, तू काही तर चुकीचं दिलं मला.
हम्म.
आणि थोडंसं बाकी आहे ग्लासमध्ये, ते नाही जात. आणि इकडे बघा, हॉस्पिटलला जायचं आहे.
झोपतो थोडंसं.
झोपला आता, झोपते का?
बस दहा मिनटं फक्त, ओनली टेन मिनिट्स.
ते टेन मिनिट वेळेपर्यंत होईल, दोन तासापर्यंत होईल.
नाही नाही.
A few moments later.
तर गाईज आता झालो आम्ही रेडी आणि सकाळी साडेसहा वाजता जे उठलो होतो तर पुन्हा झोपलो आम्ही, कारण की ही एक टेस्ट असते जी ग्लुकोजसाठी केली जाते, कारण हिचं जे वेट आहे अनएक्सपेक्टेड वाढलं होतं, जे की पाच किलो वेट वाढलं होतं. मॅडम बोलल्या की पाच किलो नाही वाढायला पाहिजे, जे की दोन किंवा अडीच किलोच वाढायला पाहिजे एका महिन्यात.
आधी वाढत होतं दोन अडीच किलो, पण आता याच महिन्यामध्ये एकदम पाचवर गेलं ते.
हां, तर तेच, तर त्यासाठीच डॉक्टरांनी हां तर त्यासाठीच डॉक्टरांनी मग ते जी सेवन्टी फायचे एक सॅशे असते, ते ग्लुकोज I think ते ग्लुकोज टेस्ट करायसाठीच आहे ते.
आधी बरोबर चालू होतं दोन अडीच दोन.
तर आता जाऊन ते सकाळी पहिले उपाशीपोटी घेतलं आणि आता जाऊन सॅम्पल द्यायचं आहे. सॅम्पल दिल्यावर आता मग <clears throat> नाश्ता वगैरे करता येईल. तर वाजले साडेआठ, पावणे नऊ होऊन राहिले.
बाहेरूनच खाऊन होता, भूक लागलेली आहे ऑलरेडी मला.
बाहेरूनच नाश्ता चहा बाहेरूनच करून येऊ. आणि चला, आज आहे सोनोग्राफीचा दिवस. आज डॉपलर टेस्ट होणार, जे की सातव्या महिन्याची सो
आता विचारून घेशील सोनोग्राफीच्या मॅडम दुपारी सकाळी राहते का, म्हणजे संध्याकाळची वाटत नको पाहू.
हां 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 नाही, दुपारी जर असेल दुपारी निवांत होते बिलकुल.
मग नाही तर ना ते खूप घाई होते संध्याकाळी, स्वयंपाक हे ते थोडं.
हम्म. तर आत्ताच आम्ही टेस्टचे टेस्टचे सॅम्पल देऊन मग सोनोग्राफीचं विचारून घेऊ आहे की नाही. दुपारी जर दुपारी असेल तर सोनोग्राफी मग दुपारीच करून टाकू मग आपण. आज डॉपलर टेस्ट आहे, म्हणजे ते एक सातव्या महिन्याची असते.
तर त्यामध्ये पूर्ण माहीत पडेल बाळ कसं आहे काय नाही, आणि ते तुम्हाला दाखवीनच. स्टे ट्यून, ब्लॉग शेवटपर्यंत एन्जॉय करा. आता निघतो आम्ही आणि थोडासा नाश्ता वगैरे करून बाहेरूनच करून घेऊ. आणि सकाळी सकाळी आम्ही आज सुट्टी होती मला, तर काल माझा एक असा सीन झाला, काल वीक ऑफ होता, लक्षातच नाही, काम करून टाकलं. आणि आज मग <laughs> मॅनेजरला सांगून मी आज मेल टाकला आणि आज घेतला मी. तर वीक ऑफ असल्यामुळे आम्ही वाट पाहतो सुट्टीची, आणि त्या सुट्टीची मी काम केलं, म्हणजे किती विचार करा डोकं. झाली का रेडी बेटा? साडेआठ वाजले तिकडे, पावणे नऊ होऊन राहिले. चलो
सो फायनली रेडी झाली आहे, आता आम्ही निघत आहे. आणि पुढे पुढे ब्लॉग बघा, हॉस्पिटलचं दाखवतेच, पण आल्यावर बाकीचा ब्लॉग शूट करेलच. तर चलो मिलते गाईज.
निघलो बाहेर. <clears throat> करावं लागेल.
काय झालं? काहीतरी सांडलं असेल तिथे.
One eternity later.
पाच जास्त कमी झालं तरी ते कसं पण संपते असं ते पाहिजे असतं. लवकरच
Meanwhile.
नाश्ता केला इथे, कारण की सोनोग्राफीसाठी काहीतरी खाऊन यायला सांगितलं होतं. आता सकाळी सकाळी सोनोग्राफी करणार आम्ही. आज छोटी जान्हवी जास्त वेळ उपाशी होती,
पहिल्यांदा असं झालं
पहिल्यांदाच असं झालं की दोन अडीच तास उपाशी होती ती बिचारी.
नाही तर सकाळीच खाते मी गेल्यानंतर, मला भूक लागते.
हम्म. आता सकाळी सकाळी मध्ये सोनोग्राफी करून टाकू. डॉपलर डॉपलर म्हणून आहे सोनोग्राफी, आणि टेस्ट सॅम्पल देऊन आलो पहिलेच आम्ही, आणि आता जातो हॉस्पिटलमध्ये. चला मॅडम आल्या सोनोग्राफीच्या.
दिल्ली
हो, आणि पहिला नंबर
म्हणजे व्हिडिओ मिशन हॉस्पिटल
हम्म पहिला नंबर आपलाच आहे.
सेवन मंथचं रील टाकायला, सेवन मंथचं रील टाकायला म्हटलं व्हिडिओ.
हम्म
सो फायनली सोनोग्राफीच्या मॅडम आलेल्या आहे आणि
येस, आता थोड्या वेळातच होणार आहे आणि पहिला नंबर आमचाच आहे.
One eternity later.
तर गाईज, आत्ताच थोडा वेळ झाला आलो आहे आम्ही आणि आज असा एक मोठा पोपट झाला आमच्यासोबत की जे आम्ही सकाळी जे दाखवली होती जी सेवन्टी फायची जी सॅशे घेतला होता आम्ही शुगर टेस्ट शुगर टेस्ट करायसाठी, तो व्यर्थ गेला आहे, कारण की तो घ्यायचा होता सात वाजता, आम्ही साडेसहा वाजताच घेतला, पण जायला लेट झालं, त्याच्यामुळे त्याचे सॅम्पल घेऊ शकले नाही.
व्यर्थ गेला, व्यर्थ गेला.
डॉक्टर्स बोलले की पुन्हा करावं लागेल, ते उद्या करावं लागेल. आणि आता बघू, सोनोग्राफी तर झाली आहे फायनली, ऑल ओके आहे, सगळं नॉर्मल आहे. आणि विषय असा आहे की डॉक्टरनी आज एक हे सांगितलं आम्हाला, जे की थर्टी वीक्सचं असायला पाहिजे बोलले फेटस, आणि ते आता थर्टी वन वीक्सचं आहे आणि त्याच कारणामुळे डिलेवरी लेट व्हायची, म्हणजे डिलिव्हरी जे तारीख होती ती पुन्हा रिड्यूस झालेली आहे. तर असा इश्यू झाला आहे. डॉक्टर बोलले की काही हरकत नाही, म्हणजे एकदा शुगरची टेस्ट झाल्यावरच माहिती पडेल की काय सीन आहे तो, पण आतापर्यंत काही सांगू शकत नाही. आणि सगळं वेट वगैरे proper, everything is normal with the grace of God, स्वामींच्या कृपेने सगळं नॉर्मल आहे.